Balapur तालुक्यातील भरतपूर इथं दारूबंदी करण्यात यावी यासाठी भरतपूर येथील महिलांनी थेट बाळापूर पोलीस स्टेशन गाठून ठाणेदार अनिल जुमळे यांना निवेदन दिले. भरतपूर इथं अवैध दारूची विक्री मोठ्या प्रमाणात केली जाते. महिलांनी ग्रामसभेमध्ये हा विषय घेऊन ठराव पास करण्यात आला. तसंच माझोड फाटा इथं सुद्धा अवैध दारू मोठ्या प्रमाणात विकली जाते, तरी ही अवैध दारू बंद करण्यात यावी याबाबतचं निवेदन भरतपूर येथील महिलांनी बाळापूर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अनिल जुमळे यांना देण्यात आले. यावेळी निवेदन देतेवेळी भरतपूर येथील महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
विनंती आहे हात जोडून की गावातली दारू पूर्ण बंद झाली पाहिजेत. बस, गावातली दारू बंद झाली की सगळ्यांचा विकास आणि सुविधा होते.
आम्ही या ठिकाणी बाळापूरला पोलीस स्टेशनमध्ये अवैध दारू विक्री बंदीसाठी आलेलो आहोत. गावातील सर्व महिलांच्या समस्या आणि दारूमुळे होणारे त्यांच्या कुटुंबावरील परिणाम किंवा दुष्परिणाम, त्यांच्या आरोग्यावरील दुष्परिणाम ह्या सर्वांसाठी गावातील अवैध दारू विक्री बंद झाली पाहिजे यासाठी आम्ही आदरणीय ठाणेदार सरांकडे निवेदन दिलेले आहे आणि सरांनी पूर्णपणे सहकार्य करू असं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे. सोबत गावातील सर्व महिला आहेत की महिलांच्या ह्या ज्या समस्या आहेत किंवा गावातील हे जी दारूची जी समस्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि लहान मुलं किंवा किशोरवयीन मुलंसुद्धा ह्या व्यसनाकडे वळलेले आहेत, त्यासाठी दारूबंदी करणं अतिशय आवश्यक आहे. करिता आम्ही येथे सर्व आलेलो आहोत.
मी राणी शुद्धोधन खंडारे बोलत भरतपूरहून येईल इथं पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यायले की आमच्या गावातली दारू बंद झाली पाहिजे आणि या दारूमुळे खूप त्रास चालू आहे. आमच्या गावात खूप भांडणं चालू आहेत, मारहाण होते, शिवगाळ होते, लय त्रास आहे या दारूसाठी. आमची फक्त एवढीच इच्छा आहे की आमच्या गावामधली कुठलीच दारू चालू राहिली नाही पाहिजे, बंद झाली पाहिजे.
NTV news Marathi.